shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी छोटीशी कथा घेऊन आली आहे. तर कथा पूर्ण ऐका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. तर चला मग कथेला सुरुवात करूया. एक सावकार होता, त्याचा नौकर अक्कलकोटला जाण्यासाठी निघाला होता. अक्कलकोटला तो पायी चाललेला होता. तर तेव्हा सावकार त्याला म्हणाला की तू अक्कलकोटला चालला आहेस तर माझे हे 100 रुपये घे आणि स्वामींच्या चरणाशी ठेव. सावकार म्हणाला ठीक आहे. जेव्हा तो अक्कलकोटला पायी चालला होता तेव्हा रस्त्याने त्याला अनेक भक्त भेटले जे स्वामींचा जय जयकार करत होते. आणि त्यामध्ये काही भक्त असेही होते की ते 2 दिवस झाले उपाशी होते, जेवले नव्हते. तर नोकरांच्या लक्षात आलं आणि नोकरांनी विचार केला की शेठने मला 100 रुपये दिले आहेत तर मी जे भक्त उपाशी आहेत त्यांना जेवण देतो आणि उरलेले पैसे स्वामींच्या चरणाशी ठेवतो. म्हणून त्या भक्ताकडे गेला आणि त्याला हॉटेलमध्ये जाऊन त्यांना जेवण दिलं. जेवण दिल्यानंतर त्या हॉटेलचं बिल 90 रुपये होते. मग ते 90 रुपये तो हॉटेलवाल्याला देतो आणि उरलेले 10 रुपये अक्कलकोटला पोहोचल्यानंतर स्वामींच्या चरणाशी ठेवतो. नंतर ठेवल्यानंतर स्वामी सावकाराच्या स्वप्नात येतात आणि त्या सावकाराला म्हणतात की तुझे 90 रुपये माझ्यापर्यंत पोहोचले आहेत, असे म्हणून अदृश्य होतात. आणि तो सकाळी सावकार झोपेतून जेव्हा उठतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की अरे, स्वामींनी रात्री आपल्याला स्वप्नामध्ये दर्शन दिलं होतं आणि सांगितले की तुझे 90 रुपये माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. जर मी नोकराला 100 रुपये दिले तर मग बाकीचे 10 रुपये कुठे गेलेत? नोकरांनी 90 रुपये स्वामींजवळ ठेवले तर 10 रुपये कुठे खर्च केलेत? हा विचार सावकार करत होता. जेव्हा नोकर अक्कलकोटवरून घरी परत आला तेव्हा सावकाराने नोकराला विचारले की तू 10 रुपये कुठे खर्च केले? स्वामींजवळ 90 रुपये ठेवले तर 10 रुपये तू कुठे खर्च केलेत? नोकरान विचार करत बसला की अरे, असा कसा झालं की मी तर 10 रुपये स्वामींजवळ ठेवले आणि स्वामींनी सांगितलं की 90 रुपये माझ्याजवळ ठेवले, असं कसं? त्यांनी शेठला विचारलं की तुम्हाला कसं माहित पडलं की मी स्वामींजवळ 90 रुपये ठेवले, मी तर फक्त 10 रुपये स्वामींजवळ ठेवले. तर जो घडलेला प्रकार आहे तो त्यांनी शेठला सांगितला की मी 90 रुपयाचं असं असं जेवण दिलं. तर शेठच्या लक्षात आलं की आपण जे गरीबाला दान करतो, गरीबाला आपण ज्यांना गरज आहे त्यांना मदत करतो, जे व्यक्ती भुकेले आहे त्यांना आपण जेवण देतो, तर ही सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. स्वामींजवळ तुम्ही कितीही पैसे ठेवा, जर एखादा व्यक्ती उपाशी आहे, तुम्ही त्याला जेवण देत नाही आणि स्वामींजवळ भरपूर पैसे ठेवता तर ती सेवा कधीच स्वामी स्वीकारत नाही. स्वामी म्हणतात भुकेलेला अन्न देतो त्याची सेवा मी लवकर स्वीकार करतो. तर आशा करते छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. तर कथा आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.